Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज सर्वात मोठी सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यात उद्या 12 वाजता 2 हप्ते जमा होणार आहे असं सरकारनं माहिती दिलं आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया आणि या 2 हप्ता जमा होणार या बातमीची सविस्तर माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. तर त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. लाडक्या बहिणींच्या खात्यात उद्या 12 वाजता 2 हप्ते जमा होणार आहेत. तर या संदर्भात सरकारने माहिती दिली आहे, तर ते बघूया. ladki_bahin_yojana 2026मध्ये माझी लाडकी बहीण योजना ही संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांसाठी एक मोठा दिलासा आहे, कारण सरकारने दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात केली आहे. हा आर्थिक आधार विशेषतः ज्यांना दैनंदिन गरजांसाठी आर्थिक मदतीची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. अनेक लाभार्थी आता पैसे जमा झाले आहेत की नाही हे तपासत आहेत आणि ही प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. तुमच्या पेमेंटची स्थिती ऑनलाईन तपासण्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबर किंवा आधार लिंक केलेल्या बँक तपशील आवश्यक आहेत. तुम्ही तुमची माहिती सत्यापित करताच पोर्टल त्वरित दाखवते की रक्कम तुमच्या खात्यात जमा झाली आहे की नाही किंवा ती अद्याप प्रलंबित आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर या योजनेमध्ये बघूया, माझी लाडकी बहीण योजना 2025 काय ऑफर करते सरकारने, या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. लाडकी बहीण योजना 2026मध्ये माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या सर्वात प्रभावी योजनांपैकी एक आहे. या कार्यक्रमांतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये थेट तिच्या बँक खात्यात मिळतात. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील महिलांच्या उत्कृष्ट उत्कर्ष करणे आणि त्यांना कोणावरही अवलंबून न राहता त्यांचे दैनंदिन खर्च भागवण्यास मदत करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेला तिच्या पारदर्शकतेमुळे, सोप्या प्रक्रियेमुळे आणि वेळेवर मिळणाऱ्या रकमेमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली आहे. विशिष्ट वयोगटातील आणि प्रवर्गातील महिलांना प्राधान्य दिले जाते, जेणेकरून खऱ्या लाभार्थ्यांना त्यांना पात्र असलेले आर्थिक सहाय्य मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये दरमहा 1500 रुपये मिळवण्यासाठी पात्रता निकष सरकारने काय सांगितले आहेत त्याबद्दल आपण माहिती पूर्णपणे बघूया, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या हप्त्याची माहिती पूर्णपणे माहीत होईल. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला डिसेंबर आणि नोव्हेंबर या दोनही हप्त्याचा टाईम आणि तारीख तुम्हाला समोर माहीत होईल मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा. तर बघा मित्रांनो, दरमहा 1500 रुपये मिळवण्यासाठी पात्रता निकष सरकारने काय सांगितले आहेत ते बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी सरकारने निश्चित केलेल्या काही पात्रता अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्राच्या कायमस्वरूपी रहिवासी असावा आणि तो कमी उत्पन्न गटातील असावा, म्हणजे 18 ते 65 वयोगटातील महिला अर्ज करण्यास पात्र आहेत. बँक खाते आधारशी जोडलेले असणे आवश्यक आहे आणि सुरळीत व्यवहारांशी eKYC पूर्ण केलेले असावेत. त्याच्यानंतर महिलांना तसंच योजनेमधून आधीच आर्थिक मदत मिळत नसावी. ही सर्व मानदंडे पूर्ण केल्यास कोणत्याही गोंधळ किंवा विलंब न होता लाभ पात्र महिला लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल याची खात्री होते. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे सरकारने काय सांगितले आहेत त्या थोडक्यात आपण जाणून घेऊया. अर्जदारांनी नोंदणी प्रक्रियेदरम्यान वैध कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. यामध्ये आधार कार्ड, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो याचा समावेश आहे. ही कागदपत्रे तयार केल्यास अर्ज प्रक्रिया जलद आणि सुलभ होते. सरकारी पोर्टल तपशिलांची डिजिटल पद्धतीने पडताळणी करते, ज्यामुळे कागदपत्रांची प्रक्रिया कमी होते आणि मंजुरी लवकर मिळते. ज्या महिलांनी अचूक कागदपत्रे यशस्वीरित्या सादर केली आहेत त्यांना सहसा कोणत्याही अडचणीशिवाय पैसे मिळतात.
चुकीच्या किंवा जुळत नसलेल्या कागदपत्रांमुळे विलंब होऊ शकतो, म्हणून लाभार्थ्यांनी कागदपत्रे अपलोड करण्यापूर्वी आपली माहिती दोनदा तपासावी, जेणेकरून न चुकता तुमच्या खात्यामध्ये पैसे थेट जमा होतील. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये 1500 रुपये पेमेंट स्टेटस ऑनलाईन कसे तपासायचे या माहितीमध्ये थोडक्यात आपण जाणून घेऊया. तुमच्या पेमेंटची स्थिती तपासणे अत्यंत सोपे आहे आणि ते तुम्ही मोबाईल किंवा लॅपटॉपवरून करू शकता. फक्त अधिकृत लाडकी बहीण योजना पोर्टलला भेट द्या आणि तुमचा आधार कार्ड क्रमांक किंवा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाका. त्याच्यानंतर माहिती सादर केल्यानंतर पोर्टल त्वरित दाखवते की 1500 रुपये जमा झाले आहेत की नाही, प्रक्रियेत आहेत की पडताळणीसाठी विलंबित आहेत. या ऑनलाईन सुविधेमुळे वेळेची बचत होते आणि सरकारी कार्यालयांना भेट देण्याची गरज भासत नाही. जर तुमच्या पेमेंटला विलंब होत असेल तर पोर्टल त्याचे कारण देखील सांगते, जेणेकरून तुम्ही ती समस्या लवकर सोडवू शकाल. त्याच्यानंतर मित्रांनो, पेमेंट विलंबनाची सामान्य कारणे कशाप्रकारे असते ते थोडक्यात जाणून घेऊया. काही वेळा 1500 रुपयाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात वेळेवर पोहोचत नाही. अपूर्ण eKYC, bank खाते आधारशी जोडलेले नसणे, कागदपत्रामध्ये विसंगती किंवा पडताळणीदरम्यान तांत्रिक समस्या ही त्याची सर्वात सामान्य कारणे आहेत. बँकेचे तपशील अद्ययावत करणे, KYC पूर्ण करणे किंवा पोर्टलवरील चुका दुरुस्त केल्याने सहसा ही समस्या सुटते. सरकार नियमितपणे पोर्टल अद्ययावत करते, त्यामुळे लाभार्थ्यांना त्यांचा दर्जा वारंवार तपासण्याचा सल्ला दिला जातो. सर्व कागदपत्रे आणि KYC तपशील योग्य असल्याची खात्री करून महिला कोणत्याही पुढील विलंबाशिवाय त्यांचा मासिक लाभ मिळवू शकतात. तर ही होती लाडकी बहीण पेमेंट विलंबनाची समस्या, कारणे आणि तुमच्या पुढच्या हप्त्याची पेमेंट सरकारने याच थोडक्यात माहितीमध्ये दिली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.